Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी वसईतील आचोडे पोलिसांची भेट घेतली भेट. जर कुठे वाटत असेल पोलिसांनी जर कर्तव्यात कसूर केली असेल तर निश्चितपणे त्याची सुद्धा चौकशी झाल्याशिवाय राहणार नाही. गृहमंत्र्यांनी या प्रकरणाची दखल घेतली आहे असे पत्रकारांशी बोलताना सांगितले. समाजामध्ये शांती प्रस्थापित करणे हे पोलिसांचे मुख्य कर्तव्य आहे आणि ते करतायत अशाही त्या म्हणाल्या. महिलांची सुरक्षितता हीच प्रायोरिटी आहे, त्यासाठी महायुतीचे सरकार काम करतंय. हा खटला जलदगतीने चालवला जाईल, चांगल्यात चांगला वकील हा सरकारकडून उभा केला जाईल. अशा पद्धतीनं जरब बसवली जाईल की पुन्हा कुठल्याही मुलीवर ही वेळ येणार नाही. प्रतिनिधी संतोष पाटील, पालघर.
त्याच्यावरही लोक आक्षेप घेतात. परंतु आता ठीक आहे, मला तुम्हाला एवढंच सांगायचं की पोलिसांना कधी काय करायचं, कुठली ॲक्शन घ्यायची हे त्यांना चांगल्या पद्धतीने माहिती असतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समाजामध्ये शांती प्रस्थापित करणे हे पोलिसांचं मुख्य कर्तव्य आहे आणि ते त्या पद्धतीने करतात.
वसईतल्या महिला कितपत सुरक्षित आहे हा त्या विचार करायला लावणारी गोष्ट आहे. कारण याच्या एका तलाठ्याने देखील एका महिलेवर अशाच प्रकारे अत्याचार केला होता. तर म्हणजे वसईतल्या महिला सुरक्षित आहे असं वाटत नाही महिलांना.
ज्या वेळेला तलाठ्याचा जो विषय आहे, मी आत्ताच DCP मॅडमशी बोलले, त्या मला म्हणाल्या की त्यांनी त्या पद्धतीने चौकशीही केली होती. एखाद्या आरोपीला ज्या वेळेला बेल मिळतो त्यावेळेला लोकांचा रोष असा असतो की पोलिसांनी त्याला सोडलं. बेल देणं, बेल न देणं हे पोलिसांच्या हातात नाही, ते सन्माननीय कोर्टाच्या हातात आहे. आणि त्याच्यामुळे पोलिसांच्या हातात काय आहे की ते इव्हिडन्स गोळा करणं आणि कोर्टासमोर प्रस्तुत करणं. त्याच्यानंतर काय करायचं हे पोलिसांच्या हातामध्ये नसतं. परंतु बऱ्याच केसेसमध्ये या गोष्टी होतात की पोलिसांनी सोडलं, मग पोलिसांनी काहीतरी पोलीस मॅनेज झाले, जे आपले परवलीचे शब्द आहेत आपण जे नेहमी ऐकतो, नाही नाही पोलिसांनी सोडलं त्याला, पोलिसांच्या हातात नाही आहे कुणाला धरणं आणि कुणाला सोडणं. हे जे पेपर्स त्या ठिकाणी दिले जातात आणि सन्मान्य न्यायालय त्याच्यावरती निर्णय घेत असतो. त्याच्यामुळे अशा पद्धतीच्या पण ज्या काही गोष्टी आहेत त्या आपणही समाजाला सांगितल्या पाहिजे. आम्ही तर वेळोवेळी सांगत असतो, पण मला तुम्हाला एवढंच इथं सांगायचं आहे की या ठिकाणी महिलांची सुरक्षा ही महायुतीच्या सरकारची प्रायोरिटी आहे. त्यामुळे कुणालाही त्या ठिकाणी सोडलं जाणार नाही. पोलीस डिपार्टमेंटमध्येही जर कोणी कर्तव्यात कसूर केली असेल तर त्यालाही सोडलं जाणार नाही. तुमच्या माहितीसाठी मला सांगायचं आहे की महाराष्ट्रातल्या जवळपास 2 डझन पोलिसांवरती गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी कारवाया केल्या आहेत. फक्त कारण एवढं होतं की महिलांवरती झालेल्या अत्याचाराच्या घटनांमध्ये कुठेतरी कर्तव्यात कसूर केली. त्यामुळे कोण काय बोलतंय हे महत्त्वाचं नाही. आमच्यासाठी महिलांची सुरक्षा हीच आमची प्रायोरिटी आहे आणि त्याच धर्तीवरती महायुतीचं सरकार काम करतंय. चांगल्यात चांगला वकील देऊ. मला तर आश्चर्य वाटलं की संसद रत्न असणारे लोक म्हणतायत हा केस फास्ट ट्रॅकवर चालवा, त्यांच्याही वेळेला नव्हते आणि आत्ताही नाही आहेत फास्ट ट्रॅक कोर्ट, पण हा खटला आपण जलद गतीने चालवू, चांगल्यातला चांगला वकील हा सरकारच्याकडनं उभा केला जाईल, अशा पद्धतीची जरब बसवली जाईल की पुन्हा कुठल्या मुलीवरती ही वेळ येणार नाही. मला आज खरोखर बाळासाहेब पवार आणि त्यांच्या टीमचं कौतुक करायचं आहे की तो जो भाग आहे त्या ठिकाणी अशा घटना होऊ नये याच्यासाठी पोलीससुद्धा त्या ठिकाणी इनिशिएटिव्ह घेत आहेत. त्यांच्याकडे काही पत्रकं त्यांनी काढली आहेत, तेही तुम्हाला दाखवतील. हे बघा, हे अशा पद्धतीचे हिंदीमध्ये आणि मराठीमध्ये त्यांनी पत्रकं काढलेली आहेत की काय काय प्रिकॉशन घ्यायला पाहिजे. म्हणजे पोलीस त्यांचं काम संपूर्णपणे करतायत. इकडचं प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनची जी सेल आहे, PI Borse त्याचे आहेत प्रमुख, त्यांनी त्यांच्याकडे जी पहिल्यांदा घटना आली त्यांनीही याच्यामध्ये तात्काळ पावलं उचललेली आहेत. तरीसुद्धा जर असं कुठे वाटत असेल की पोलिसांनी कर्तव्यात कसूर केली आहे तर निश्चितपणे त्याचीसुद्धा चौकशी झाल्याशिवाय राहणार नाही. पण पुन्हा तुम्हाला हेच सांगते, गृहमंत्र्यांनी या घटनेची दखल घेतलेली आहे, कमिशनर साहेबांशी बोलणं झालेलं आहे, DCP मॅडमना त्या पद्धतीचे इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत आणि संपूर्ण टीम ही त्या ठिकाणी काम.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.